काय करावं काय नाही काही समजत नाही मला तर. सालं यंदा काही पीक पाणी बरोबर झालं नाही. काय वावर घेतलं होतं ठोक्यानं, मला वाटलं होईन काही फायदा, पण कायचं पीक पाणीच बरोबर नाही झालं, उलटा तोटा झाला बा मला, कर्ज होऊन बसलं मावर. हां आता करू तर काय करू, आता लवकर जावं लागेन आम्हाला आमच्या घराकडे. हां तिकडे काही पाहा लागेन कामधंदा, लोकांचं कर्ज बी द्यायचं आहे ना. इथं आलो तर इथं अडकूनच गेलो आम्ही. आता घरी जाऊन काही कामधंदाही पाहा लागन, लोकांचं कर्ज पाणी आहे ते फेडफाड करावं लागन, किराण्यावाल्याची उधारी आहे ते द्यावं लागन. ताई बी रागं भरून बसलेली आहे, मासूम बोलू नाही राहिली. पहिलेच ताई मावर रागं भरेल आहे, पहिलेच मा राग करते आई, त्याच्यात अजून काही मा राग करू राहिली. आणि आता तो आईला अशा हालतमध्ये सोडून जायचं मन बी नाही होऊ राहिलं. आता करू तर काय करू, हां दोन्ही एकूण फसलो मी. पण काही हो, जात लागीनच घरी, लोकांचं कर्ज पाणी द्यायचं आहे, कामधंदा काही करा नाही लागेन, पाणी लागेन, धुंडा लागेन ना काही कामधंदा मला. लोकांचं कर्ज कुठून देणार नाही तर मी. एक तर विशाखाचं मन लागून गेलं घरात नाही, आता तिचं काही घर सोडून जायचं काही मन नाही होऊ राहिलं. मोहिनी आनंदी आहे, हां त्याच्यासोबत तिची चांगली जमलेली आहे, आता तिला घर सोडून जा नाही वाटत आहे, तिचं मन लागलं. आता तिला म्हणू कसं मी की चाल म्हणून. वरतून आईलाही राग आलेला आहे, हां आई बी रागं भरलेली आहे, जाऊ तर कसं जाऊ आता घरी, तोच विचार करू राहिलो मी.
आहो ऐकत आहे का? काय विचार करू राहिले?
कसं करू आता मी काही समजून नाही राहिलो मला.
विक्रमजी.
अरे विशाखा तू कधी आली?
मी तर आताच आली बापा. एवढा कायचा विचार करू राहिले बा, गहरा विचार करू राहिले एकदम. काय झालं?
यंदा आपण ठोक्यानं वावर घेतलं होतं, हां मला वाटलं होईन चांगलं पीक पाणी, पण कायचं काय पीक पाणी तर काही चांगलं झालं नाही यंदा आपल्याला. वावर पेरासाठी खत पाण्यासाठी लोकांपासून कर्ज घेतलं होतं मी ना, लोकांचे कर्ज द्यायचाही पैसा निघाला नाही. वरतून किराणावाल्याची उधारी आहे, हां पैसा द्या घ्यायचा बाकी आहे, लोकांचा कर्ज झालेला आहे. तोच विचार करू राहिलो तो कसं फेडीन एवढं कर्ज मी. म्हणून म्हटलं लवकर चाल घरी, काही कामधंदाही पाहा लागेल ना मला. हां लोकांच्या वावरात नाही काही कामागिमाला जावं लागेल, लोकांचं काही कर्ज गिर्ज द्यायला लागेल का? त्या किराणावाल्याची उधारी आपल्यावर, तिचे पैसे आहे, त्यालाही पैसे द्या लागेल, तसा तो आपल्याला किराणाही देणार नाही. आता झालं ना, आता लय दिवस राहिलो, चाल आता घरी.
का हो बाप्पा, जायचं नाव घेतलं की अंगाला काठेच येतात मायाला. मला तर घर सोडून जाच नाही वाटत आपलंवालं.
पण जात लागणच ना, आपण इथं तर आलो होतो फक्त जगदीशच्या लग्नासाठी, आता राहिलो ना लय दिवस राहिलो, आता चल आपल्या घरी. आता जगदीशचं लग्नही झालं, घुमून फिरूनही आलो, हां आता चल आता आपल्या घरी. आपल्यावर कर्ज पाणी झालेलं आहे ना, ते द्यायचं द्या लागेल ना लोकाईले. हां काही कामधंदा नाही पाहा लागेल का मला?
पण कसं आता जा नाही वाटत आहे मला, माझं मन लागून गेलं घरात नाही.
माहीत आहे मला तुझे मन लागलं, पण आता काय करू शकतो आपण. आता तसं कर्जही झालेलं आहे ना आपल्यावर, कर्जही द्यायला लागेल ना लोकांचं. काही कामधंदा पाहिजे मी थोडं थोडं करून लोकांचे पैसे द्यायला लागेल, काही तर पैसे द्यायला लागेल काही ना काहीतरी लोकांचे.
टुरलुक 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 टुरलुक.
बाप्पा उचला ना, फोन आला ना तुमचा.
हा उचलतो.
हॅलो.
हॅलो कोण?
का रे बा विक्रम, हां भुलला का लगे? आवाज भुलला का माया?
नाही नाही नाही, ओळखलं ना रमेश भाऊ, ओळखलं ना. राम राम.
राम राम. अरे बा कुठं आहे तू? हां मी घरी किती वेळा तुझ्या चकरा मारल्या, तुझ्या घराला टाला टाला दिसू राहिला. हां पाहून तर नाही गेला बा कुठं? हां माझे पैसे गिसे घेऊन पाहून तर नाही गेला?
नाही नाही रमेश भाऊ, असे कसे बोलू राहिले बा तुम्ही? मी काले पाहून जाऊ? मी माझ्या भावाच्या लग्नाला आलेला.
एक महिन्यापासून?
नाही नाही, 20 दिवस झाले अशी.
ना म्हटलं बा घराला टाला आहे, कुठं गेले आणि कुठं नाही. हां पाहून तर नाही गेले म्हटलं बा माझे पैसे घेऊन.
रमेश भाऊ एवढा भरोसा नाही आहे का? हां एवढा भरोसा नाही आहे वेगळं तुम्हाला मावर?
नाही रे, पैशाच्या बाबतीत तर भरोसा तर मला माझ्या बापावर बी नाही आहे. हां अहो, मैत्री आपल्या एका जाग्यावर आणि पैसा आपल्या एका जाग्यावर आहे बा. हां आपण ते पैशाच्या ह्याच्यात मैत्री नसतो आणत. हां म्हणून पैशाचा व्यवहार आपला क्लिअर असते.
नाही नाही, माहीत आहे मध्ये, माहीत आहे.
का रे बा तुम्ही व्याज नाही दिलं, मुद्दली नाही दिलं, हां व्याजाचे पैसे वाढतच चालले ना बा. हां
नाही नाही, माहीत आहे मला रमेश भाऊ, माहीत आहे वाढत चालले म्हणून. देतो ना मी तुमचे पैसे देतो ना, तुम्ही टेन्शन नका घेऊ.
नाही बा, लवकर दे ना. हा कमसे कम व्याज तर दे, मुद्दल नाही का? हा नाही तर मग व्याज वाढत जाय ना बा, तुला द्यायला लागलं मग.
हा माहीत आहे मला सर, माहीत आहे मला व्याज द्यायचं आहे तुमचंवालं. आता येतो ना मी, हां येतो म्हटलं घरी, काही पाहतो काही कामधंदा आणि मग देऊन देतो तुमचे पैसे.
लवकर दे बा, मला बी काम आहे ना घरी. हा मला पैशाचं काम असते ना. फोन नाही केला, काही नाही केला तुला. हां काही पैसे नाही दिले, काही नाही. तू तर म्हणत होता की या महिन्यामध्ये देतो म्हणून पैसे.
अरे हो हो भाऊ, या महिन्यात देतच होतो, पण मा भावाचं लग्न आलं ना. हां मा भावाचं लग्न आलं तर लग्नामध्ये खर्च झाले पैसे.
बरं बा, मला ते काय माहीत नाही. हां तू लग्नाला गेला का कायला गेला ते मला काही माहीत नाही बापा. माझे पैसे मला देऊन दे तू. हां कमसे कम व्याज तरी दे तू माझ्या पैशाचं, मग तर राहू दे, पण व्याज मला टाईम टू टाईमावर पाहिजे. तुला माहिती आहे ना, टाईम टू टाईम व्याज देतो मी. का माझ्या पैशाच्या धाकानं तुला पण नाही बसला कुठं?
काय बोलता राजू, एवढा भरोसा नाही तुम्हाला मावर? हां एवढा भरोसा नाही आहे?
सांगितलं ना, पैशाच्या बाबतीत भरोसा तर मला माझ्या बापावर नाही अरे बा. हां सांगितलं ना तुला मी, माझ्या पैशाच्या बाबतीत कोणावर भरोसा नाही अरे.
अरे भरोसा ठेवा मावर, देतो ना मी तुमचे, देतो ना. तिथं आलो की मग काही जुगाड जमवतो मी, देतो तुमचे पैसे. कसं येतोच आता मी 4-5 दिवसात येतोच.
काय रे बा, माझे पैसे तू लवकर दे. हां कमसे कम मला व्याज तरी दे माझ्या पैशाचं, नाही तर तू कुठं बी लपेल असशील ना, मी तिथं येणार आणि तुला पैसे मागणार. हां मग तू तुला माहीत नाही, मग मी बुरा माणूस हो. हां
माहीत आहे ना भाऊ, माहीत आहे ना.
काय कसं तुला पहिले सांगत आहो मी, नाही तर मग मी तिथं आलो तर मग काही हगे नाही करीन रे बा. मग तू म्हणशील की भाऊ सांगितलं नाही, पहिले तुला सांगू राहिलो.
देतो देतो भाऊ, मी पैसे देतो तुमचे. हां बरं ठेवा भाऊ, हां देतो तुम्हाला 1-2 दिवसात.
काय एक दोन दिवस वाट पाहतो, नाही तर तिथं हजर आहो मी. हां तू जिथं असेल ना तिथं तुला शोध लावून येणार मी.
हो ना भाऊ, हो ना.
कोणाचा फोन होता?
ते रमेश भाऊपासून पैसे नव्हते घेतले का मी ना? हां व्याजानं त्याचाच फोन होता. म्हणे मुद्दल राहू द्या म्हणे, व्याज तर द्या म्हणे, हां टाईम टू टाईम मला व्याज लागेल म्हणे, असं म्हणून राहिला तो.
थांब ना म्हणा बाप्पा, थांब ना, आम्ही लग्नाला आलेलो होतो म्हणा बाप्पा, असं कोणी सांगितलं तुम्ही ना?
सांगितलं होतं ना तुझ्यासमोरच तर सांगितलं.
पहिलेच म्हटलं होतं तुम्हाला त्या रमशाजवळचे पैसे नका घेऊ म्हणून. हां तो पैशाला थांबत नाही, त्याचं नाव पुरा डॅमेज आहे म्हटलं पुरा गावात नाही. हां त्याचा पैसा एक बार ज्यानं बी घेतला ना त्याचा फिटतच नाही म्हटलं पैसा, लय बुवारी पैसा आहे त्याचा. निरा माणूस व्याज भरू भरू हैराण होते, पण त्याचा पैसा फिटत नाही म्हटलं. तुम्ही ना कालच घेतले त्याच्यापासून पैसे, जेव्हा घेतले होते ना तेव्हाच मी तुम्हाला मना करत होती घ्यायसाठी.
कामच एवढं अर्जंट होतं म्हणून घ्यायला लागले होते, तरी त्याचं व्याज मी टाईम टू टाईम देत होतो बरं. पण आता हे लग्नाच्या इकडे आलो ना, एक तर कामधंदा बंद झाला आणि जे पैसे होते तेही चालले गेले लग्नामध्ये. आता तर माझं काही पैसे नाही आहे.
काही टेन्शन नका घेऊ तुम्ही, गटगेट उचलतो मी, मग देऊन देऊ त्याचे पैसे.
कुठून गट उचलशील? पहिलेच तर एक गट उचललेला आहे ना तुला, तोच तर भरला नाही अजून.
अजून घेऊन घेऊ एखादा.
आणि टायमावर गट तर भेटायला पाहिजे.
जमीन ना कुकून ना कुकून जुगाड जमीन, तुम्ही टेन्शन नका घेऊ.
मी तर विचार करू राहिलो कुठून द्यायच्या लोकांचे पैसे.
टेन्शन नका घेऊ, देव सर्व बरोबर करेल. मी काय म्हणतो, जगदीश भाऊजीले नाही तर प्रेम भाऊजीले मागा ना मग पैसे, ते देतील तुम्हाला.
नाही नाही नाही, त्याले नाही मागत, ते माझे लहान भाऊ आहेत, त्याले कुठून पैसे मागू मी? मी ना त्याला पैसे द्यायला पाहिजे का ते मला पैसे देतील? ते माझे लहान भाऊ आहेत. नाही नाही, त्याले नाही मागत.
काय होते मागितलं तर, तुमचे भाऊच आहेत ना ते बी. आत्याला मागा मग, तुमची आई येते देईन ना तुम्हाला.
नाही नाही, आईले बी नाही मागत. आई म्हणेन की मोठा ठसन न गेला होता घर सोडून आणि आता लगे कर्जबाजारी होऊन बसला का? नाही नाही, मी नाही मागत.
बाबा असंही नाही म्हणता तसंही नाही म्हणता, मग करता तर काय करता?
विशाखा, तुला काय वाटतं मी काही विचार नाही करू राहिलो? दिवस आणि रात्र मी त्या गोष्टीचा विचार करू राहिलो. मी काय म्हणतो, आपण चाल घरी आपल्या, तिथं जाऊन काही कामधंदा पाहतो मी. हां काही पैशाचं जुगाड जमीन आपलंवालं, मग देऊन देऊ त्याला.
पण बापा घरातलं वातावरण तर पा, आत्याला कसा राग आलेला आहे. हां, आणि पहिलेच आता राग भरलेली आहे जगदीश भाऊजीवर, प्रेम भाऊजीवर. आणि आपण घर सोडून जाऊ जाऊ तर जगदीश भाऊजी आणि प्रेम भाऊजी आपल्याला जाऊ थोडा देतील. मग अजून आत्यासोबत भांडण करतील, मग डबल त्याची दुश्मनी. म्हणून म्हटलं घरातलं थोडं वातावरण तर शांत होऊ द्या, नाही तर घरामध्ये डबल भांडणं लागून जातील बापा मायलेकामध्ये. कसं आताचा दिमाग सध्या गरम आहे. हां, आणि गरममध्ये जर काही भाऊजी बोलले त्याईले तर मग काही कुकडच्या कुकडत चाललं जाईल भांडण. म्हणून म्हटलं सध्याशी नाही जाऊ.
मग काय करतं, आपलं बी तर काम फसेल आहे ना.
ते सोडा, त्याचं सोडा, तुम्हाला तरी जा वाटत आहे का? हां, तुमच्या आई अशी राग भरलेली आहे, हां, तुमची आई खुश नाही आहे, तुम्हाला तरी जा वाटत आहे का घर सोडून? खरं सांगा.
नाही म्हणा, आईला अशा हालतमध्ये सोडून जायचं तर माय बी मन नाही आहे.
मग काय करता आता?
मी बी तोच विचार करू राहिलो. मला तर काही समजून नाही राहिलं, मग दिमागानं काम करणंच बंद केलं, काही समजून नाही राहिलं. एक तर कर्ज होऊन गेलेलं आहे साऱ्या जमान्याचं, घरचं टेन्शन, दारचं टेन्शन, कोणतं कोणतं टेन्शन घेईन माणूस.
मी काय म्हणतो, टेन्शन नका घेऊ. हां, काही टेन्शन नका घेऊ, सर्व काही ठीक होईल. सर्व वेळेवर सोडून द्या, वेळ सर्व ठीक करून देत असते.
कधी ठीक होईल सर्व? बस रोज एक दिवस निघते दुःखाचा आणि डबल असं वाटतं की सर्व काही ठीक होऊन जाईल, उद्या सर्व काही ठीक होऊन जाईल, डबल दुःखाचाच दिवस निघते.
संपेल ना, आपल्या मागचंही दुःख संपेल. हां, आपल्या जीवनात बी खुशीचे दिवस येतील, टेन्शन नका घेऊ तुम्ही. मी काय म्हणतो, माई पोत आहे, पोत ठेवून द्या ना मग गहाण, मग आणसान सोडून.
नाही नाही नाही, पोत नाही, मंगळसूत्र घाण नसतात ठेवत, नाही नाही ते नको तू.
मग काय करता तर?
पाहतो ना, काही ना काही विचार करावंच लागेल आता.
मी काय म्हणतो विक्रमजी, तुम्ही काही टेन्शन नका घेऊ, बिलकुल टेन्शन नका घेऊ तुम्ही, सर्व काही ठीक होऊन जाईल, काही टेन्शन नका घेऊ.
टेन्शन तर आलेलंच आहे ना, आता इथून गेल्यावर बी टेन्शनच आहे ना. घरी किराणा गिराणा भरायला लागेल नाही आपल्याला, आता आपल्या घरी तर काही किराणा नाही आहे भरेल, किराणा गिराणा भरायला लागेल, तर किराणावाल्याचे पैसे नाही दिले, त्याला पैसे देऊ तेव्हाच तो आपल्याला किराणा देईल ना. तिथे गेल्यावर उपाशी राहायचेच दिवस आहे आपल्यावर.
टेन्शन नका घेऊ तुम्ही. मी ना गहू घेऊ तांदूळ गिंदूळ शिल्लक भरून ठेवलेले होते, आहे शिल्लकच्या घरी आहेत, गहू तांदूळ आहेत घरी, तेल बी आहे घरी ठेवेल मी ना.
आहे का सामान?
आहे ना घरी, आहे सामान आहे, गहू आहे, तांदूळ आहे, तेल आहे, असं ठोक सामान आहे घरी. फक्त चिल्लर सामान घ्या लागेल, मीठ मिरची पावडर असं चिल्लर सामान, जिरं गिरं. टेन्शन नका घेऊ बा तुम्ही. हां, तुम्हाला असं नाराज पाहिलं ना तुम्हालाच कसं कसं होते, गमत नाही मग मला.
अशा चौकून प्रॉब्लेम आलेले आहे, इकून प्रॉब्लेम तिकून प्रॉब्लेम, सर एकूण प्रॉब्लेम आलेले आहे.
जिंदगीमध्ये प्रॉब्लेम तर येतच असतात, पण तोंड द्यायला लागत असते ना प्रॉब्लेमले. हां, प्रॉब्लेमले तोंड द्यायला लागत असते, असं पया नसते लागत प्रॉब्लेमच्या दूर.
नाही नाही, मी प्रॉब्लेमच्या दूर नाही पाहत आहे. मी तो म्हणतो की आपण घरी जाऊ, काही मी कामधंदा पाहतो आणि पैसे देऊन देऊ थोडे थोडे करून सर्वांचे.
तुम्ही टेन्शन नका घेऊ, आपण दोघं काम करून पैसे देऊन देऊ लोकांचे. हां, लागन तुम्ही दुसऱ्याच्या वावरात कामाला जाणार, पण लोकांचे पैसे देऊन देऊ आपण. तुम्ही टेन्शन नका घेऊ, तुम्ही एकटे नाही आहे, मी आहो तुमच्यासोबत.
विशाखा, खरं तू लय चांगली आहे, लय चांगली आहे, तू आहेस म्हणून माझा संसार आहे.
बाई, तुम्हाला माहीत आहे का ते माई बहीण नाही का, ते वाशिमला राहते ते वाशिमवाली. कोणती बहीण आहे ते? तुमची मोठी बहीण आहे ते? आता माहिती हो तेच. काय झालं माहिती ताईचं? माय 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 माय, मी ताईच्या घरी गेली होती बाई ना. हां, काही दिवस राहिली ना मा बहिणीच्या घरी. काय सुनाबाई तुम्हाला काय सांगू मी, मा एवढ्या चांगल्या सुनाबाई तुम्हाला काय सांगू. घरात बी असा शेवा पदरानं राहतात माय, त्याचा पदर नाही पडत म्हटलं डोक्यावरला खाली. सासूनं म्हणायच्या पहिले सासूसमोर हजर करतात काही बी. हां, सासूला बोलायचा मौका देत नाही म्हटलं. आणि कामं करायला तो अशा हो माय, तुम्हाला काय सांगू, काय कामं करतात माय. आणि तुम्हाला माहीत आहे ना किती मोठा वाडा आहे तर मा बहिणीचा. माय बाई, तो पुऱ्या वाड्याला सोडा सारण रांगोळी. हां, सकाळी 6 नाही वाजत तर त्याची रांगोळी निघते म्हटलं अंगणात नाही. अशा सुना आहे म्हटलं बाई. म्हणाले दोनच सुना आहेत घरात नाही, पण असं घर लखलख करते म्हटलं, असं चमकते, तुम्हाला काय सांगू मी. एवढ्या कामाच्या बाई, लयच कामाच्या ना निरा.
सासून असं पाहिलं की भेतात म्हटलं, सासूच्या डोळ्याला भेतात म्हटलं ते मा बहिणीच्या सुना. अशा सुना आहेत बाई मा बहिणीच्या, लयच चांगल्या ना माय, लयच चांगल्या. हो माय बाई, एक मायच नशीब माय बाई, असं अशा सुना भेटल्या मला. बाई तुमची काय गोष्ट करता, माय बी सून तशीच आहे माय, तशीच आहे. निवड मोबाईलमध्ये राहते माय बाई, काही कामाची नाही. तिला तर कामधंदा करणं अशी जीवार येते की तुम्हाला काय सांगू. हां, मोठ्या मुश्किलवर ते घरातले कामधंदे करते म्हटलं. निवड मोबाईल, निवड मोबाईल, मी तर पागल झाली तिले. तिच्या कावा नसती तर आली माय बाई मी इथे, इथेच रोन आहे तुमच्या सुनाईचं. खरं ना माय, नेता ते मोहिनी तेही मोबाईलमध्येच राहते, तेही काही कामधंद्याची नाही आहे. पण सुना म्हणावं तर माझ्या बहिणीच्या बाई अशा सुना आहे हो माय, तुम्हाला काय सांगू मी. सडा सारून सडा सारून करतात त्या. सकाळी 6 वाजता त्याच्या अंगणात रांगोळी राहते. हां, मी उठले ना बस मग हातात मंजन देतात, म्हणतात की मावशी तुम्ही दात घासून घ्या, मी चहा मांडला, चहा पिऊन घ्या. माय हातातनी चहा, हां माय बाई सर हातातनी निरा सर हातातनी देतात. लयच चांगल्या सुना आहे निरा, लयच चांगल्या. आणि सासूले तर अशा थर भेतात नाही बाई, थर जे सासून म्हटलं तेच करतात. पदर तर जसा की फेविकॉलनं चिपकवला द्यायच्या डोक्याले. हां, पदर खाली पडतच नाही म्हटलं. हां, माझ्या बहिणीने सांगेल आहे शेवा पदरानंच राहा लागेल, पदर पडला नाही पाहिजे म्हणते डोक्यावरला. हां, त्याचे केस नाही पाहिले बहिणा मी अजूनपर्यंत केवढं मोठं आहे तो. निवड कधी बी पदरच राहते म्हटलं डोक्यावर, पदर पडतच नाही खाली. आता माय मा सुना तर निरा घेतच नाहीत नाही डोक्यावरून कधी पदर.
टरलक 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 टरलक.
आता माय आता कोणाचा फोन आला? पाहून घ्या ना वहिनी कोणाचा फोन आहे तो. थांबा पाहतो माय. मस्त गोष्टी चालू होत्या आपला, आला फोन कोणाचा आला आता. हॅलो.
आई, मी बोलतो म्हटलं.
कोण प्रताप? हां बोल ना रे, बोल ना. कसा काय फोन केला बापा एवढ्या दिवसानं? एवढ्या दिवसानं कशी काय आठवण आली तुला येतो आईची? हां, आलीच काकरी आठवण नाही आली? हां, वाटलं तुला आई आहे म्हणून तू आली आहे ना?
नाही हो आई, हां, मी तर तुला फोन करतच राहतो. हां, तूच नाही उचलत ना फोन.
काय बोलतो रे बापा, कधी फोन करतो तू?
जाऊ दे ना, का बोलतच राहतं का?
हो रे बापा, मी तर बोलतच राहतो. हां सांग, तू नाही बोलत ना काही, मग बोलतो मग आता. सांग काय म्हणून राहिला?
आई, मी काय म्हणून राहिलो होतो, येऊन जाय म्हटलं तू आता घरी. आजी येऊ राहिली तर आजीसोबत तू बी येऊन जाय.
काऊन रे बापा, इथं राहू राहिली शांततेनं राहू दे ना.
नाही नाही, सुकन्या म्हणते की आत्याला बोलवून घ्या म्हणते. सुकन्याला लय आठवण येत आहे तुझी.
आता माय बाई व, हां सुकन्याला माई आठवण येऊ राहिली. कसा काय झाला बापा हा जादू?
काही जादू बिदू नाही झाला आई, तुला आठवण येत आहे, तू येऊन जाय म्हटलं.
काय काय काम आहे रे बापा? हां आजी येऊ राहिली ना.
नाही नाही आई, येऊन जाय तू.
आता माय बाई व, आता माणूस पैसा मायाला ये ये करू राहिला निरा.
नाही नाही, लय दिवस झाले ना आता, येऊन जाय ना. हां, येऊन जाय आता, मग नंतर जाशील डबल तू. हां, येऊन जाय आता.
नाही ना रे बापा, आता म्हणते ना अजून थांबून जाय म्हणून. तू आत्याला गमत नाही ना माशिवाय.
आई, आत्याचं गमायचं काय आहे ना, आत्याला तीन तीन सून आहे, नातू आहे. हां, आत्याला काय नाही गमत, गमते आत्याला. तू येऊन जाय, आम्हाला नाही गमत आहे त्याशिवाय.
आता माय बाई काय गोष्ट आहे बापा, हे लोक काऊन बोलू राहिले मला? हां तशी तर माही सून त्यालाच माझं भांडते आणि आता मला काऊन बोलू राहिली? हां मा बिना गमत नाही म्हणते. काही कामधंदे करायला लावते का काय घरातले मला पुरे? हां साफसफाई ठेवली काही ना घराची मासाठी लगे करासाठी? काऊन रे बापा, काऊन एवढा फोर्स करू राहिले? काय प्लॅन काय आहे तुमचावाला? हां मला बोलवू राहिले एवढा आहे ना, काय प्लॅन काय आहे तुमचावाला?
नाही आई, काही प्लॅन नाही आहे, येऊन जाय म्हटलं आता घरी. लय दिवस राहिली ना आता, झालं आता पाहून पण खतम, आता येऊन जाय ना. पाहुणा बी जास्त दिवस चांगला नाही वाटत कोणाच्या घरी, म्हणून म्हटलं येऊन जाय आता आपल्या घरी. आजी तर येतच आहे ना, आजीसोबत तू बी येऊन जाय.
काहून रे बापा, राहू राहिले तर राहू दे, नाही तर शांत ना.
नाही नाही, येऊन जाय. जर तू येशील नाही तर मी येतो तुला घ्यायला.
काय म्हणते बाई? हां, काय म्हणून राहिला तुमचा पोरगा? काही नाही बाई, प्रताप म्हणून राहिला की येऊन जाय म्हणते घरी. राहू दे ना म्हणा बापा काही दिवस. काय रे आता काय म्हणते? राहून जा म्हणते काही दिवस.
मी काय म्हणतो आई, आत्याला बी घेऊन येऊन जाय मग तू. आत्याला गमत नाही त्याशिवाय तर आत्याला बी घेऊन येऊन जाय. दे आत्या जोड दे फोन.
हे गे बाई, तुमच्या संग बोलतो म्हणते. मग काय बोलते माझं प्रताप? घ्या तर खरी पाहा ना काय म्हणते तर. हॅलो, हां बोल प्रताप, काय म्हणून राहिला?
हां आत्या, आईला पाठवून द्या ना म्हटलं आता आमच्या घरी.
राहू दे ना रे अजून काही दिवस. हां, आताच आली म्हटलं तू याई माघारी, राहू दे ना.
नाही ना आत्या, आमचं घर सुनं सुनं झालं, आम्हाला करमत नाही घरी, पाठवून द्या.
नाही ना रे बापा, मला गमत नाही ना मग, राहू दे ना आता. हां, काही दिवस राहू दे ना.
मी काय म्हणतो आत्या, जर तुम्हाला गमत नसेल आई बिना तर तुम्ही बी येऊन जा ना म्हटलं मग इथं. हां, राहा इथं एक दोन महिना.
अच्छा माय बाई, हा तर मरेच म्हणून राहिला लगे. हां, तुम्ही बी येऊन जा म्हणते. माय बाई, एवढं मोठं माय घर सोडून, तीन तीन सुना सोडून तिथं जाऊन काय करू माय बाई मी? नाही नाही रे बापा, माय कायचं येणं होते रे.
येऊन जा ना आत्या. हां, येऊन जा ना आता. आई तर राहिली ना तुमच्या घरी एवढ्या दिवस, आता तुम्ही राहा आमच्या इथं. हां, एखाद महिना. तसे तुम्ही आमच्या इथं काही राहिलेलं नाही आहे जास्त, आले की एक दोन दिवस राहिले की निघता, तर राहून जा ना आता एखाद महिना आमच्या घरी येऊन जा आईसोबत. आजी बी येऊ राहिली.
नाही नाही रे बापा, घरी बी पा लागते ना मला, घर कोण पाहिन मग मा बिना?
आहे ना आता तुमच्या तीन तीन सुना आहे ना. हां, काही सुनावर बी सोडून द्या जबाबदारी, त्याला कधी समजून मग जबाबदारी घरची. हां, सुना आहे ना.
नाही रे बापा, माय कायचं येणं होते रे. हां, माय नाही येणं होत.
आता येऊन जा ना आता, एवढं बोलवू राहिलो तो.
बापा, हा तर मला फसू राहिला, मला म्हणते येऊन जा म्हणते. नाही नाही बापा, वहिनीला पाठवून द्यायला पुरते वहिनीच्या घरी.
आता तसं आईची आठवण येते ना तुम्हाला, आई बिना राहिला नाही होत, तर मग तिथं आई आहे आणि तुम्ही आहे. हां, येऊन जा म्हटलं.
नाही नाही रे बापा, राहून घेईन तर आईच्या बिना मी राहून घेईन. पाठवतो ना. हां, पाठवतो आईला. कधी पाठवतो?
पाठवून द्या ना, एक दोन दिवसात येऊ राहिली ना आजी, आजीसोबत पाठवून द्या.
बरं बरं, पाठवतो मग. मग घे बोलतो आईसोबत. आता माय बाई पाठवूनच राहतात वाटते हे मला. हां, बाई बी आता त्याच्या गोष्टीत आली. बाई म्हणते पाठवतो म्हणते तर आईले. माय आता मला पाठवत असं वाटते. आता हे घरी फसली रे बापा, मी फसली, चांगलीच फसली. जास लागन वाटते आता मला माझ्या घरी जास लागन. घे बोल मग आईसोबत. हां बोल. काय आहे रे बापा, काय म्हणून राहिला? हां, माय येणं अर्जंट आहे का? मा बिना काही काम अडू राहिला का तू याला? हां, माय येणं अर्जंटच आहे का लगे?
होय, अर्जंटच आहे. आम्हाला आठवण येते ना तू याली. हां, तिथं काय राहतं पाहून पण किती दिवसाचं, हां, 4-8 दिवसाचं चांगलं वाटते. आता लय दिवस झाले ना तुला तिथं. हां, येऊन जा आता आपल्या घरी. तू नाही येशील तर मी येतो मग तुला उद्या घ्यायला.
राहू दे रे बापा, एवढं उपकार नको करू मावर. येतो मी, येतो आजीसोबत येतो मग मी.
बरं मग आई, आजीसोबत एक दोन दिवसात येऊन जाय तू. हां.
हो हो, येतो.
दादाचा फोन आहे वाटते, बोलवत आहे मामीले.
येतो ना रे बापा, येतो ना मी. तू काय एवढा टेन्शन घेऊ राहिला? काय आठवण राहिली तुझ्या बायकोले माईवाली, माहीत आहे मला.
हां, जात आहे मामी, मामी जात आहे.
आणि जाऊ दे, जास्त हिका नको करू माझ्यासोबत. येतो म्हटलं ना, येतो मग मी.
मामी चालले का मग तुम्ही?
ही आली तेल टाकी. हो हो, मामी चालली गावाले.
बरं मग मामी, तुमची पॅकिंग करतो म्हटलं आम्ही. हां, तुमची बॅग गिग भरतो आम्ही. हां, कोणते कोणते कपडे भरायचे आहे, तुमचं कोणतं कोणतं सामान आहे भरायचं सांगून द्या आम्हाला, आम्ही भरभर करतो तुमची बॅग. मग आजी चालली ना, आजीची बॅग भरायची आहे, सोबत तुमची भरून देतो म्हटलं.
हो रे बापा, फोन ठेव. राहू दे हो माय बाई. हां, एवढे काय उपकार करू नको मावर. भरतो मी बॅग माईवाली, भरता येते मला. कोणतं कोणतं सामान भरायचं आहे, काय काय भरायचं आहे भरतो मी. एवढं काय उपकार करू नको आमच्यावर.
काय मामी, त्याच्यात काय उपकार? हां, एवढ्या दिवस तुमची सेवा केली, बॅग बी नाही भरू आम्ही भरतो ना बॅग. बरं बापा, जशी तुमची मर्जी, नाही तर बॅग म्हणसान तर भरून देतो तुमची बॅग मी.
राहू दे माय, राहू दे. हिच्या तर मनात लड्डू फुटत अशी ना आता मी चालली तर.
बरं बाप्पा मामी, तुम्हीच भरा तुमची बॅग, मी तर चालली. मला काय, आजीची बॅग भरत होती तर तुमची भरून देत होती. तुम्ही नाही म्हणता, तुम्हाला भरायची आहे तर भरा बाप्पा. चहा आणू का मग बनवून तुमच्यासाठी? हां, पिऊन घ्या ना आता महातचा चहा आहे, तिथं कुठं प्यायला भेटेल.
पाय कसा ताना मारू राहिली मला, हं? पाय कशी खुश आहे लगे मी चालली तर. हो हो मोहिनी, बनव बनव, दोन कप चहा बनव आमच्यासाठी, चहा पिऊन घेतो.
बरं ठीक आहे आता. <laughs> मामी तर वाटतं मामीच चालाक आहे. मामी कशी फसली ना आता आमच्या जालमध्ये. <laughs>
पा बाई पा, मी चालली तर पा कशी खुश खुश आहे तुमची सून, पा कशी खुश आहे तर. हो ना व, माहीत आहे ना मला ह्या कशा आहेत तर माहीत आहे ना.